तो हुतळा वसवण्याच्यामध्ये शाहू राजांचा हात होता आणि शाहू राजांनी वसवलेला तो हुतळा त्या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम असतो आणि तर हा कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की शाहू महाराजांनी थोरेसाहेब महाराज त्यांच्या कुटुंबाचं कुणी जतन कुणी त्या ठिकाणी येत असतं आणि कालच्या कार्यक्रमाला माधुजीराधे आणि त्या उष्णात हे येणार होते पण ते येऊ शकले नाहीत विजय झाला तो कार्यक्रम आम्ही विकून घेतला आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी माझा कार्यक्रम कोल्हापूर असल्यामुळं मी ठरवलं की कालच्या कार्यक्रमावर त्यांची वादी भेट होऊ शकली नाही तर आज अज कथा चॅनल चॅनलवरून भेटायचं आणि काल आपण येऊ शकला नाही पण तुम्हाला त्यांचे त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत विजय साव महाराज आणि त्यावेळेस तुमच्या संस्थेत काम चांगलं चाललेलं आहे आपण घेतू शकलो असतो तर आनंद झाला असता पण थोडा विलंब झाला यायला म्हणून ही भेट झाली नाही आणि आज कोल्हापूरला आलो आहे तर आपल्याला घेतून जावं या हे यार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वेवर खरं तर ही भेट होती अशं देखील चर्चा आता सुरू आहे खरं तशा झाली कसं आहे आपणच साहेब कारण कसं आहे की कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहूमारांच्या नावाची चर्चा सुरू आहे दुसरीकडे संभाजीरायांच्या नावाची चर्चा सुरू आहे असं असे कारण गं हे काय कसं कृष्णा पण आपल्याला हे आवडेल का कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे महाराष्ट्रात सुरू आहे महाराजांची पण ह्यापूर्वी पण इच्छा होती पहिला खासदार व्हावं मी इतके वर्ष येतोय कधी माझ्या कामा कुणी घातलं नाही पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा माझा एकट्याचा अधिकार नाही आमची आघाडी आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र वसून घेतो आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांशी किंवा माझ्याही सरकारांशी चर्चा केलेली नाही आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या फारांच्या चे संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो आज दिसा आल्याच्यानंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला मला आशीर्वाद तर असं कधी होत नाही पण नंतर कळलं की व्यंकमहा भोसे एक उभे त्यांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती व्यवसाय जातीचा त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले व्यंकमहाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही थांबायला लागलं याचा अर्थ आहे की थोड्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आधी चालवतात आम्हा लोकांच्या भीतीपेक्षा हे समाजात काम करणारा व्यंकपा त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली हे शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशीच सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते कधी राजकीय निकाल घेत नाही राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर फायदे नाही सामुदायिक अनेक कामने कामाला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरातच असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मागाशी सांगितलं की आमच्या अन्य सरकारांशी मी काही बोललेलं नाही पण व्यक्तीचा मला अतिशय आनंद होईल नाही दोन आम्हाला लोकांचं आम्हाला लोकांचं सरकार आहे त्यावेळेला हायकोर्टाच्या निवेदनात गेलं नंतर देवेंद्र फडणवीस या काळामध्ये हायकोर्टातील झालं पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं या वेळेला तोच जास्त आहे तसं तर तथा प्रस्ताव विधानसभेने मान्य केलेला आहे आणि याला सगळ्यांनी एक एकवर्षाने पाठिंबा दिला आहे आता हे सुप्रीम कोर्टात काय होईल याच्यावरच त्याचं घरं भरून आहे आणि त्यामुळे ते आज काही सांगता येणार नाही या खूपचे कोर्टाचे निकाल हे अनुकूल आहे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा साधारण कधीपर्यंत होईल कारण चर्चा सुरू आहे कोणतरी कौन कोणाची तर नावाची घोषणा होईल कधीपर्यंत त्याला पूर्ण मिळेल कारण दहा तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची नाही असं कसं झालं आहे अठ्ठेचाळीस जागा अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागेमध्ये आमच्यात एक होतं एक वाजता आठ जागा शिल्लक आहेत आमची नेहमी होऊ शकलेली नाही मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार नाही आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा याच्यावर जर एकवत झालं नाही तर आम्ही जर मी स्वतः चर्चेत नसतो तुम्ही असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील त्या दोन तीन जागा जिथे एक वाटायचा नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल घेऊन टाकू भाजपची आणि शिवसेनेला दहा आणि सहा राष्ट्रवादीला केवळ सहा जागांना देण्यात येतील अशी चर्चा सुरू झाली पण साहेब ज्या पद्धतीने महायुतीनं तयारी सुरू केलेली आहे पंचेचाळीस प्लस चारशे प्लस वगैरे त्या महाविकास आघाडीला आव्हान वाटायचं त्यांच्याकडनं कौच कौसर एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना किती पाचशे बेचाळीस आहेत आणि त्या बेचाळीसमधले महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस आहेत त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवेत आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार आहोत असं सांगायला हवं त्यामुळे इच्छा अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्लासाठी मनोजी पाटला लावून लढतायत ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगी पाटलांनी असं आहे की त्यांचं विश्लेच असता फायदे की उद्याच्या त्यांनी बैठक बोलली उद्याच्या वैचकीमध्ये आमची <गी> भूमिका आम्ही <गी> स्वस्त करू असं म्हणजे आणि त्यामुळे एका सेन्सेटिव्ह आणि अत्यंत महत्त्वाचं प्रस आणि ज्यांनी हे सगळा संघर्ष सुरू केला ते उद्या त्याच्यावर देणार असतील तर मला असं होतं आज त्याच्यावर योग्य नाही आणि म्हणून एक दिवस मी थांबले आणि त्यानंतरमध्ये